नमस्कार मित्रांनो, काल मुलांना सोडविण्यासाठी दिलेला प्रश्न पाहूया आणि त्या प्रश्नाचे स्पष्टीकरण कशा प्रकारे लवकर करता येईल हे समजून घेऊया. एका शहराची लोकसंख्या 50,000 आहे. दरवर्षी त्या शहराची लोकसंख्या 20% कमी होते, तर 2 वर्षांनी त्या शहराची लोकसंख्या किती होईल? हा प्रश्न सोडविताना खूप मुलांनी मित्रांनो 20% कमी होते 2 वर्षांनी विचारल्यामुळं 20 दोन्ही 40 केलेला आहे. 50,000चे 40% काढून 50,000मधून 20,000 वजा करून 30,000 उत्तर काढलेलं आहे. काही मुलांनी मित्रांनो 50,000चे 20% प्रथम काढले, ते 50,000मधून वजा केलं, नंतर आलेल्या लोकसंख्येचे मित्रांनो त्याचे 20% काढले आणि पुन्हा ते वजाबाकी केली. इथं वेळ खूप वाया जातो आणि आपल्याला टाईम खूप महत्त्वाचा आहे गणितामध्ये. मग हा प्रश्न सोडवण्यासाठी मित्रांनो आता मी पद्धत जी तुमच्यासमोर ठेवणार आहे ती कशी वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्या कमेंट मित्रांनो एनर्जी देतात पुढचा व्हिडिओ करण्यासाठी, प्रोत्साहन निर्माण होतं मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर काढताना मित्रांनो आजची लोकसंख्या किती आहे बघा, 50,000. 50,000 मित्रांनो 20% कमी होते. आज आपण मित्रांनो 100% लोकसंख्या समजूया. 20% जर कमी झाली मित्रांनो पुढच्या वर्षी तर ती लोकसंख्या 80% होईल मित्रांनो आजच्या. म्हणून मित्रांनो लक्षात ठेवा, कमी जेवढी झाली ती 100मधून वजा करायचं आणि टक्के म्हणल्यामुळे मित्रांनो छेदात 100 मारायचं. बघा किती भारी पद्धत आहे. 20% कमी झालं म्हणून 80/100, 20% वाढलं असतं तर 120/100 केलं असतं. 2 वर्षांनी विचारलं म्हणजे मित्रांनो दोनदा तशी मांडणी करायची, 80/100. हे लॉजिक जर कळलं तर मित्रांनो मॅजिकच आलं म्हणून समजायचं, जादूच होती फास्टमध्ये. 20% कमी झालं मग 100मधून 20 वजा केले 80/100, 80/100. काटछाट करूया, हा शून्य कटला जोडीने, हे शून्य जोडीने कटले, इथला शून्य कट झाला, हा शून्य कट झाला. आता वर काय करायला बघा मित्रांनो, 508 गुणिले 8 म्हणजे 500 गुणिले 64. आणि शून्याची जादू असली की मुलांना खूप सोपं वाटतं करायला. कसं करतात मुलं, अरे 2 शून्याला 2 शून्य, आडवा गुणाकार करतात फास्टमध्ये. 4 पंचे 20, हा 4 2, 6 पंचे 30, 30 आणि 2 32. म्हणजे मित्रांनो ॲक्युरेट उत्तर मित्रांनो 32,000 म्हणजे पर्याय क्रमांक 3 आहे. ही पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि प्रत्येक घटकावरील सोप्या सोप्या पद्धती मित्रांनो Vijaykumar Narwane Sir या यूट्यूब चॅनलला भेट देऊन पहा, इतरांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.